तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या प्रेमानं आणि स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादानं रोहन आता सध्याला म्हणजे बरा आहे. सूज आहे ते तेवढं काय आता मार लागलं आहे म्हणजे ते सुजणारच, पण बाकी सगळ्या गोष्टीत तो नॉर्मल आहे आणि व्यवस्थित आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की तो बरा आहे, म्हणजे घाबरण्यासारखं काय नाही आहे. आणि आज आम्हाला सुट्टी पण भेटली आहे, तर जाऊन आता आम्ही घरी. तर आता इथून पुढं बाबा पोरांना आता एक कमेंट तर मला अशी आली की एवढं कशाला मारला की लेकराला ॲडमिट करावं लागलं. ते कमेंट बघून मला नुसतं माझं काळीज लटलट व्हायला लागलं आहे. असं म्हणजे मी मारलं आहे काय लेकराला, काय कमेंट करताय दादा ताई, कोण होतं मला पण माहीत नाही. एक विचार करा दादांनो, मी कामावरनं आम्ही नवरा बायको तिकडून असं डायरेक्ट पळून इकडं आलो आहे. आम्ही कुठं कामाला जातो आहे, पर त्यानं माझे व्हिडिओ काही बघितलंच नसेल, डायरेक्टच कमेंट तशी टाकली एवढं कशाला मारायचं की लेकराला दवाखान्यात ॲडमिट करावं लागेल. आता तो पडलाय का मी मारलाय हे सगळ्यांना माहीत आहे. तो कोण आहे जो तो ताई किंवा दादा तो मला माहीत नाही आहे. तर असं डायरेक्ट काय पण कसं बोलताय तुम्ही लेकराला मारलं म्हणून. इथून पुढं आता तिला घरीच ठेवेन, मी एकटा जाईल कामाला वगैरे. आणि पोरांची काळजी पण त्यांना दाब तर द्यावंच लागतं बघा. शेवटी कसं आहे, आता जरा रोहन जरा काही दिवस आता गप राहील, आर्यन पण त्याला भांडणार नाही ना काय नाही, गप राहील. पण हेच असंच त्यांनी कायमचं राहावं मला वाटतंय. दोघांनी भाऊ भाऊ आहेत ना, मित्रासारखं राहावं, दोघांनी एकदम प्रेमानं राहावं. आज दोघांमधून एकाच्या अंगावरती कोण जर आला बाबा भांडणं करायला तर दुसऱ्यांनी त्याला साथ देणारं असावं. नाहीतर असं नाही की त्यानं भांडणं म्हणजे काय मॅटर केला आहे ते त्याचं ते बघून घेईल आणि दुसरा पळून जाणार, असं नाही. दोघांनी एकमेकांसाठी उभं राहिलं पाहिजे. आज मला माझ्या भावांचं कधी प्रेम भेटलं नाही, ते माझ्या मुलांना पण त्यांनी म्हणजे त्या प्रेमासाठी तरसू नये. त्यांनी भावाभावांना दोघांनी मस्त प्रेमानं राहावं, गोडीनं राहावं, यासाठी मला बाकी त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे ना, म्हणजे माझी अशी अपेक्षा नाही की त्यांनी काम करावं, मला पैसा आणून द्यावा. अजून बारके आहेत, मी अशा अपेक्षा केल्या पण नाहीत आणि करणार पण नाही. दुसरे काय अपेक्षा असणार आहे माझी त्यांच्याकडून? शिकावं, शाळा वगैरे शिकावं, व्यवस्थित दोघांनी राहावं, प्रेमानं राहावं, बास. मला बाकी काय नको, फक्त माझे तिन्ही लेकरांचं एकमेकांवरती भरपूर प्रेम असावं एवढंच वाटतं, बाकी काय नाही.
त्यांनी कोणाची भांडणं आणू नये असं वाटतंय मला. जे भावभावकीतल्या असतात त्या लोक लगेच भांडणाला उठतात, मग लेकरांची भांडणं जातात वरच्या स्तराला, पोलीस कसं पोलीस म्हणजे कोर्ट कचेरीपर्यंत. मग त्यामुळं मला वाटतं की तुम्ही लांब राहा, दोघांनी राहा. हा आता याला ज्या पोरानं धक्का दिला तो पोरगा काय आमच्या भावभावकीतला नव्हता. बरं आता त्याला तर बोलायचं कसं, तो पण लहान आहे, सहावीला हाय वाटतं तो पोरगा. मग काय तर झालं असेल खेळता खेळता अखेर काय तर त्याला त्याच्याकडून चुकून माकून धक्का लागला का काय ते काय आता त्यालाच माहीत. ढकललं पण कसं खरंच याला लागावं म्हणून ढकललं काय ते अजून मी घरी गेलोच नाही आहे. म्हणजे मी काल गेलो, आंघोळ केली, गाडी घेतली आणि पटकन निघून आलो ना परत. तर आता बोलून उपयोग पण नाही आहे, जे झालंय ते झालंय. थोडक्यात वाचलाय रोहन, थोडक्यात थोडंसं इकडं तिकडं लागलं असतं त्याला डोक्याला नाही लागायला. काय काल कमेंट होती एक की डोक्याचे टाके होतील काहीतरी असं होतं, ते होईल त्याचं डोकं वगैरे व्यवस्थित असं काहीतरी होतं. पण तिथं नाही लागायला, थोडक्यात वाचलाय रोहन. त्याला थोडं इकडं तिकडं लागलं असतं, प्रायव्हेट पार्ट जवळ लागलंय त्याला, थोडंसं इकडं तिकडं झालं असतं तर खूप काही वेगळंच घडलं असतं. मग मी म्हणतोय दोघांनी मस्त राहावं, बाकी माझी काही इच्छा नाही. तिकडं बाहेरच्या भांडणं आणू द्यावं, बाहेर म्हणजे गावातल्या भांडणं आणू द्या. आता मीच बघा ना त्यांना आता हे केलंय म्हणजे बाहेरचं आहे म्हणून आपण पण गप बसलो. समजा याच्याकडून पण कोणाला झालं असतं तरी मी म्हणजे ते निस्तारलं असतं. आता ज्याच्याकडून झालं ते लोक तर काय बघाय नाही आले आम्हाला, ते लोक. पर तो म्हणजे त्या पोराचा बाप आलता पहिल्या दिवशी, पण मला असं वाटलं की याला लागलंय ना त्यामुळं हे इथं बघायला आलेत. मला माहीत नव्हतं की त्याच्याच पोरानं धक्का दिलाय म्हणून. मला एवढं माहीत, मला असं वाटलं की बाबा आपल्या लेकराला लागलंय म्हणून त्यांनी आलेत काळजीपोटी. पण त्यांनी यासाठी आलते की पोरांना यांनी मला काही सांगू नये आणि म्हणजे कोणत्या पोलीस फिलीस असं लहान लेकरांचं कोण पोलीस आणि फिलीस करत पण नसतं आणि मी केलं पण नसतं. माहिती झालं असतं तरी हा मी रागवलो असतो, बोललो असतो, पण तसं काय केलं नसतं. कोण करतंय आणि काय बारक्या लेकरांवरती, बरोबर आहे का नाही? हा शाण्या माणसानं कोणी धक्का दिला असता तर मग त्याची पाक जिरवली असती मग.
पर त्या लोकांनी आम्हाला काय, बाबा तुम्ही काय खाताय का पिताय का काय म्हणून डबा एखाद्या दिवशी घेऊन आले का, बाबा तुम्ही दवाखान्यात आमच्यामुळं लेकरामुळं पोहोचले, तुम्हाला म्हणजे कामाची पण तिकडं बुडवणूक झाली, इकडं पण तुमचा खर्च वाढला, घ्या हे बघा 1000-500 रुपये तुमच्याजवळ असू द्या. बोलले का? नाही बोलले. पण आपण दिलं सोडून, जाऊ द्या म्हणून. आपण चांगलं आहे म्हणून समोरचे चांगले नाहीत, पण दुसरे आपल्या लेकराकडून असं दुसऱ्याला झालं असतं तर आतापर्यंत कितीतरी लोक आपल्याशी भांडणं करायला आले असते. त्या भावभावकीत माझ्या लेकरांकडून साधा कोणाच्या पायात काटा मोडला असता तरी त्या लोक डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये गेले असते. तर लेकरं आहेत, बारके आहेत, कुणी काही शिकवलेलं नसते की त्याला धक्का देणं, बुक्की देणं, मारणं, काय काय नसतंय. ते खेळत्यात करत्यात, त्यातच त्यांचं भांडणं होत्यात, ते चलतंय. जाऊ द्या, आपण पण लहानातनंच मोठं झालोय. पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं, साई आपल्या स्वामींच्या आशीर्वादामुळं, साईंच्या आशीर्वादामुळं, पूर्ण देवांचा आशीर्वाद, तुमचं सगळ्यांचं प्रेम, त्यामुळं आज रोहन सुखरूप आहे. त्याला काही नाही झालं, बस तेवढंच बस आपल्याला खूप झालं ते. खूप खूप एवढ्या कमेंट चांगल्या आल्या मला या 2 दिवसात, अति कमेंट चांगल्या आल्या की काय नाही होणार, घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, स्वामी तुझ्या पाठीशी आहे. कोणी कोणी म्हटलं दादा तुझा गुगल पे नंबर दे, फोनपे नंबर दे, अशा पण कमेंट आल्या. खूप खूप खरंच मला खूप छान वाटलं. तुमचं प्रेम माझ्यासोबत कायम, माझ्यावरचं प्रेम तुमचं असाच असू द्या. काहींना अशा पण कमेंट केल्या, तुझं लेकरू काय, आमचं लेकरू काय आहे, तुझं काही काही अशा बोलल्या, तुझ्या आईच्या वयाच्या आम्ही आहेत, त्या माझ्या सर्व आईंना पण धन्यवाद. म्हणजे त्या सर्व आईंचं पण मी आभार मानतो, सर्व ताईंचा आभार मानतो, सर्व दादांचा आभार मानतो. आणि मी तुम्हाला एक वचन देतो की मला रागात असू द्या, मी त्यांना मारणार नाही, पण त्यांना दाब तर द्यावंच लागणार ना. एखाद्या वेळेस एखाद चापट मारणं गरजेचं पण आहे लेकरांना, भीती देणं गरजेचं आहे की बाबा तू असं करू नको, असं केलं तर असं होतं, मग कुठे तर चुकतोय त्याला ताप देणं पण गरजेचं आहे. मी शाळेत असताना एक स्टोरी ऐकली होती, त्याला एक सेकंदात म्हणजे एक अर्ध्या मिनिटात शॉर्टमध्ये सांगतो. एक लहान मुलगा शाळेत जायचा, तर शाळेत जाताना त्याला काहीतरी कोंबडीचे अंडे का काही सापडायचे. तर तो काय करायचा, म्हणजे शाळेतून येताना रोज अंडे आणायचा, आईला द्यायचा आणि आई पोळी ती तळून द्यायची त्याला, आणि त्याला पण द्यायची, ती पण खायची. मग हा रोज म्हणजे याला आवडायला लागलं ना अंडे खायला, तो रोज शाळेतनं येताना ते अंडे काढूनच आणायचा कोंबडी खालून, आईला द्यायचा, आई तळायची, त्याला खाऊ घालायची. असं करीत करीत तो मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर तो दरोडेखोर झाला, त्याला शिक्षा पण झाली, त्याला फाशीची शिक्षा पण झाली त्या पोराला. मग त्याला म्हटलं वाटतं जाताना, काही शेवटची इच्छा आहे का? तो बोलला, मला माझ्या आईला बोलायचं आहे. आणि त्याच्या आईला तो बोलला त्यावेळेस की आई, योग्य हे सगळं तुझ्यामुळं घडलं. योग्य त्यावेळेस ज्यावेळेस मी पहिल्या वेळेस अंडे घेऊन आलो त्याच वेळेस जर तू मला बोलली असती की बाळा हे चोरी करणं हे करणं चांगलं नाही, हे असं करू नको, तर मी आज इथपर्यंत आलोच नसतो. म्हणजे मला एवढंच म्हणायचं, योग्य त्या वेळेत योग्य त्या गोष्टीसाठी अडवणं, मारणं, दाब देणं हे गरजेचं पण आहे, तरच पुढं चालून कोणता आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. आता यांनी आतापासूनच दोघं भावाने एकदम प्रेमानं राहिले, दोघं मस्त मैत्रीनं राहिले, तर मला पण आनंदच होईल ना की बाबा माझे दोन्ही लेकरं एक आहेत म्हणून. बस, बाकी काय पाहिजे. आली बघा ही. हाय कर आत्या काकांना. हाय काका. आत्याला का पळवतो र तिला? हा पण आला. आमचा अवतार लय बिघडलाय, आंघोळ नाही काय नाही. काल ही पण आंघोळ करून आली, ती पण करून आली. काल यानं पण केली, काल मी पण केलं, पण आज नाही. आता आम्ही जेव्हा घरी जाऊ तेव्हा मस्त आंघोळ वगैरे करू. नको काढू, असू दे. काय म्हणलं अरे, आता मी एवढ्या वेळापासून एक बोलत होतो आत्यांना, काकांना, सगळ्यांशी. थांब ना त्रिशा, एक मिनिट. त्यांना असं म्हणत होतो की तू, रोहन, त्रिशा तिघांनी एकदम प्रेमानं राहायचं, एकदम तुम्ही दोघं भावानी मित्र असल्यासारखं वागायचं. बहीण आपली छोटीशी आहे, तिला पण एकदम प्रेमानं वागायचं. हसू नको, खरं म्हणतोय. वागणार ना तसंच? मला आनंद होईल तसा वागला तर. दोघं भावांनी एकदम एकमेकांवरती माया करायची. करणार ना माया? हा, त्याच्यावर प्रेम करणार ना, माया करणार ना त्याची? तू बोल की, माया करणार का नाही? तोंडानं सांग, हात काढ, नीट बस. माया करणार का नाही दोघांनी एकमेकांच? अरे बोल ना.
करणार. करणार.
करणार असं करून हसतो का? नीट बोल.
करणार.
करणार. तू का हसायला मग?
त्रिशा पैसे फाडायली.
त्यावर होय, पैसे फाडू नये, लक्ष्मी असते, पाया पडतेच असं कर. हा, आत्याला देते. चला, काही चुकलं माकलं असेल तुमचा लहान भाऊ समजून माफ करा. बाय.